चला तर मंडळी, अळूचा फतफदा म्हणजे अळूची भाजी तयार झाली आहे. मस्तपैकी तुम्ही बघतास की याच्यात तुमका शेंगदाणे, त्याच्यानंतर आठळे बघूक भेटतात. नमस्कार मंडळी, मी ओमकार तुमचं स्वागत करते आपल्या मराठी यूट्यूबच्या एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. आता श्रावण महिना चालू झालो असा आणि तुम्ही श्रावणाच्या आधीचो जो आमचो माशांचो व्हिडिओ होतो तो बघलास, एकदम मस्त माशांचो व्हिडिओ झालेलो आणि जबरदस्त रिस्पॉन्स त्याका इलो. तर आता श्रावण स्पेशल आई काहीतरी बनवता, म्हणजे गणपतीनंतर किंवा पावसाळा झाल्यानंतर अळू बराचसा तुमका बघूक मिळता. म्हणजे गावात गेला असता तुमका अळू मरणाचा बघूक भेटतला. पण आता मुंबईत तेवढा अळू बघूक भेटणार नाही, पण आता बाजारातून विकत अळू आणतो आणि त्याची भाजी करतलो.
आणि
तर आई आता आज अळूची भाजी आपणाक दाखवतली, तर ती बघूया की अळूची भाजी कशी बनवतात. आता श्रावण महिना जस्ट चालू झालो असा, एक आठवडा निघून गेलो, दुसरा आठवडा चालू असा. तर आई आता त्याची भाजी करतात, तर बघूया टोटल प्रोसिजर, म्हणजे मालवणी पद्धतीने अळू कसा बनवतात, तुमच्या घरी अळू कसा बनवतात, तुमच्या साईडला अळू कसा बनवतात आमका कमेंटमध्ये नक्की कळवा, किंवा असाच बनवतात काय ह्या आमका कळवा. तर आता आपण आईबरोबर बघूया अळूची भाजी किंवा अळूचा फतफदा कसा बनवतात. चला मंडळी, अळूची भाजी कशी करूची असतात ते आई सांगता. तर आई सांग कसं काय करायचं. हे अळू आणलं आम्ही, हे मुंबईतलाच हा विकतच आणलं, गावचा नाही.
हे अळू आणलेलं आहे विकत, गावचं नाही. आणि हे आता असं पकडायचा आणि याचे दोरे काढायचे, याचे ते साल काढायचे वर.
हा, दोरे म्हणजे त्याची वरची जी साला असतात ती काढूची असतात.
हा, आणि हे दांडे आहेत ना ते घेऊ करून हे दांडे घ्यायचे.
हम्म. ओके, दांडे वेगळे काढायचे आणि
हा घ्यायचे म्हणजे चिरायला आणि पानं वेगळे करायचे असे असं हे सगळं सोलायचं आणि मग ते चिरायचा,
पानं वेगळी ठेवायची. हम्म. हम्म.
मग चिरायचं.
तर मंडळी चला आता आईने अळू साफ करून घेतल्यान, म्हणजे दांडे वेगळे करून पानं वेगळी करून घेतल्यान. आता पुढची प्रोसिजर चालू झाली आहे. तर आई काय करते?
हे आता चिरते,
हां,
हे चिरणार मी.
कसं चिरते दाखव, बारीक बारीक.
हे बघ, ही अशी पानं पकडली आणि असं दोन भाग केले.
हम्म.
परत हे असे दोन भाग केले म्हणजे जरा बारीक होणार, ती पानं मोठी असतात ना म्हणून असे चिरायचे.
हम्म. म्हणजे बारीक बारीक चिरून घ्यायचं.
हम्म. नाहीतर ते पानं त्याच्यात उकडल्यावरती लांब लांब येणार.
हा, म्हणजे जेवढी तुमका बारीक जमूक शकतात तेवढे बारीक तुम्ही चिरून घ्यावा.
हा,
आडाळ्यावर चिरा, चुरीन चिरा, चुरीन चिरा कशाने चिरू शकता.
सुरीने
तर हे अळू आपण बाजारातून आणलं, त्याच्यानंतर ते धुवायचं नाही,
आणलं. धुवायचं नाही ते, धुतल्यावर हाताला खाज येते म्हणून ते धुवायचं नाही.
खाज येणार, त्याच्यामुळे बिना धुताच त्याला पहिलं चिरून घ्यायचं साफ करून आणि त्याच्यानंतर त्याला धुवायचं, बरोबर आहे?
हा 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 आणि मग गाळणीत गाळायचं ते,
हां, म्हणजे मग नंतर कापायची गरज नसल्यामुळे खाज येणार नाही.
गरज नाही.
तर म्हणजे तुमका कमी येणार, म्हणजे म्हणजे तुमका आधी धुवचा नाही हा, तर पहिला चिरून साफ करून घ्यायचा, त्याच्यानंतर त्या पाण्यात मस्त धुवून गाळणीवर गाळून घ्यायचा आणि त्याच्यानंतर ता उकडूचा ना, बरोबर.
हा हाताला येणार खाज पण कमी येणार. नंतर ते शिजवायचं.
आई आता चिरून घेता, त्याच्यानंतर ती उकडतली तेव्हा बघूया. चला साफ होऊन दे. एवढा हळू परातभर असा दांडे बिंडे वेगळे केला ना आई, पानं आणि दांडे. जबरदस्त भाजी लागतात. तुम्ही जर कधी अळूची भाजी खाल्लास तर तुमका या पाना बघितल्यावर नक्की अळूची भाजी आठवतली. आणि भातावर भाकरीवर सगळ्यावर खातात. म्हणजे गाव गावाक तर अळू तुमका फुकट मिळता, हायसर तुमका विकत घेवचा लागतला. पण गावाक अळूची भाजी आणि अळू चव गावाक वेगळी असता, त्याच्यामुळे गाव हां पावसात रुजलेला असल्यामुळे त्याका चव मस्त असता.
पावसात रुजलेलं
मुंबईच्या अळू कधी कधी बरी चव असता, कधी कधी ठीकठाक चव असता, पण आता काय मुंबईत असल्यामुळे आपण जा मिळतं ता
ते मुंबईमध्ये बारमाही मिळतं, पण गावच्या ठिकाणी ते नाही, वर्षातून एकदा मिळतं.
हां तर चवीत थोडीशी फरक असता, चवीत थोडंसं फरक असता गावच्या अळूत आणि मुंबईच्या अळूत.
हा हा
तुमका गावचा अळू भेटला तर तुमचा नशीब हा, नाही तर मुंबईचाच अळू घेऊन खा. चला तर चिरून होऊन दे, मग आपण बघूया पुढची प्रोसिजर.
खूप फरक असतो. हे बघ, असं हे गाळून झाऱ्याने काढले, हे बघ, आणि या चाळणीवर ठेवले. आता हे कुकरमध्ये घालणार, धुवायचे आहे हे आता कुकरमध्ये घालायचं.
हे धुतलं तर मंडळी या धुतलेला अळू आता कुकरमध्ये आई टाकता शिजण्यासाठी. तर अशी बारीक बारीक पानं तुमका करून घ्यायची असं. ह्याच्यात काय टाकायचं?
त्याच्यात आता काय टाकणार मी, शेंगदाणे टाकणार,
हा,
आटल्या टाकणार आहेत,
आटळ्या आहेत अजून? हा, सुकवलेल्या आटळ्या असतात फणसाच्या बिया, ते टाकतले.
हा अजून आहेत ते टाकणार तेवढंच.
शेंगदाणे आणि एवढंच टाकायचं आणि उकडून घ्यायचं
आणि टाकतात काय काय, पण मी तेवढंच टाकणार.
आणि पाणी टाकायचं,
आणि पाणी टाकायचं आणि उकडायचं, चिंच टाकायचं, मीठ टाकायचं आणि ते सगळं असं उकडायचं.
चिंच टाकायचं, ठीक टाक.
हे चिरलेलं आळवा ह्याच्यात ही चिंच टाकते.
हम्म हम्म
हा आता हे मीठ टाकते, मीठ, मग मिरची पण टाकतात, पण मसाला टाकते.
हम्म, मालवणी मसाला.
हा, मालवणी मसाला टाकते.
हम्म.
मिरची हवी तर मिरची टाकायची.
मिरची.
पाणी होते, शिजायला पाहिजे.
हां.
आणि हा कुकर आहे ना, ह्याच्यात हे शेंगदाणे टाकणार, पण ह्याच्यात उकडणार नाही ते.
हम्म. हां, म्हणजे जास्त झालं त्याच्यामुळे त्याच्यात करते.
हा, पण ते हे ते हे शिजून जाणार, हे अर्धे कच्चे राहणार, पण मी हा म्हणून हे वेगळे घालते.
हां, आणि ते वेगळे शिजवायचे. ओके.
आणि त्याच्यात हे आटले पण, हे आटले आहेत, ह्या त्याच्यात घालणार आणि तो वेगळा कुकर लावणार, त्याच्यात जरासं मीठ टाकणार परत.
हम्म. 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 म्हणजे अळू आणि अं, मसाला चिंचा ह्याच्यात टाकलं आणि शेंगदाणे आणि आटळ्या त्याच्यात टाकल्या.
हां हां, त्याच्यात टाकले म्हणजे
किती किती शिट्या करणार
ह्याला दोन चार करणार, ह्याला पण चार करणार.
आणि त्याला? ठीक आहे, तर चला आता या दोन्ही शिजून घेऊन दे एक, मग मग त्याचा पुढचा प्रोसिजर काय असतली आपण बघूया.
ह्याच्यात पाणी आता हां हां
ते आता शिजून आहे, तयार झाले असत, गरम गरम असत. शेंगदाणे आणि आटळे असत आणि हे आळू असा. तर या कुकरभर अळू होता, त्या सगळा शिजल्यानंतर एवढा झाला.
शिजवलेलं
आणि आटळे आणि घाल.
आता हे त्याच्यात घालणार.
आता हे सगळं आई मिक्स करून घेता मस्तपैकी. म्हणजे अर्धो अर्धो कुकर अळू होताला दोन टायमाचा.
हे बघ,
किती जुड्या होत्या आई? दोन जुड्या होत्या अळू?
चार होत्या,
चार जुड्या अळूंचा एवढा अळू झाला.
लहान होत्या जुड्या.
हा, लहान लहान जुड्या होत्या.
आता हे ह्याला काय करणार, जरासं खोबरं किसणार आणि ते जरा ह्याच्यात मिक्सरला लावणार बारीक, जास्त बारीक नाही, थोडंसं बारीक.
हम्म. हा, खोबरं, ओला खोबरा.
हा, ओलं खोबरं, आणि ते ह्याच्यात टाकणार आणि नंतर ह्याला फोडणी देणार.
हा, आणि वरतून
हा, नाही टोपातच देणार,
टोपात फोडणी देणार आणि मग हे त्याच्यात टाकणार.
वरतून वरतून पण देतात. बघते कसे काय ते, तुला सांगेन.
आपण खालते. हा, चालेल.
आता ह्याच्यात मोहरी टाकते
हा,
बघा,
तर मंडळी सगळा शिजून बिजून आईन घेतला ना, आणि ह्या तुमका खोल जरा खोबरा बारीक थोडासा करून मिक्सरला घेत.
मोहरी हे वाटण, हे खोबरं,
हा,
हा मोहरी टाकली,
आता मोहरी टाकल्या ना, फोडणी म्हणजे आपण आता फोडणी देतो याका.
आता लसूण टाकणार,
लसूण,
कढीपत्ता.
कढीपत्ता आहे. हा, आता मस्तपैकी फोडणी, चणचणीत फोडणी दिला ना असं आईन.
चला तर मंडळी, अळूचा फतफदा म्हणजे अळूची भाजी तयार झाली आहे. मस्तपैकी तुम्ही बघताच की याच्यात तुमका शेंगदाणे, त्याच्यानंतर आठळे बघूक भेटतात आणि एकदम मॅश झालेली भाजी असा शिजवल्यानंतर अशी होता. त्याच्यावर भात असा. आता आपण जेवण वाढून घेऊया आणि मी तुमका सांगतोय भात आणि अळू कसा लागता. थांबा जरा वाढून घेते आणि मग बोलूया. चला मंडळी, मस्तपैकी ताटात अळू आणि भात वाढून घेतलंय. एकदम जबरदस्त वासच एवढं मस्त येतं ना की तुमका काय सांगू. आता टेस्ट करून सांगतोय तुमका कसा झाला. एक मिनिट थांबा. हम्म. मस्त झाला एक नंबर. अळूची टेस्ट असताना तर तुम्ही जर भाकरीवर खाल्लास तरी मस्त लागतं आणि भातावर मस्त लागतं. आणि आठळे, शेंगदाणे आणि मका मको टाकतात. शिजल्यानंतर अळूची जी टेस्ट येते ना त्याका जबरदस्त येता. तर भातावर पण जबरदस्त लागता. तर आता मी पोटभर जेवतोय आणि तुम्ही आमका कमेंटमध्ये नक्की कळवा की तुम्ही अळूची भाजी कशी बनवतात. <clears throat> म्हणजे दोन तीन पद्धतीने बनवतात. फोडणी देतात, फोडणी नाही देणार, वाटप टाकतात, बऱ्याच प्रकारची करतात. तर ही जी दाखवलं होती तुमच्याकडे बनवतात का की वेगळ्या पद्धतीची बनवतात आमका नक्की कळवा. आणि आता अळूची भाजी आणि अळूचा फतफत आणि भात खाऊ केव्हा. चला तो व्हिडिओ हैसरच संपवतोय. या व्हिडिओ जर तुमका आवडलो असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नका. चला आता बाय बाय. अळू खाऊ केव्हा. हम्म.